नमस्कार मित्रांनो, माझे नाव marotrao Sahebrao Jadhav. आज मी तुमच्यासमोर 2024मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीवर आधारित एक कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही. मनी होते तयांच्या आमुचे कोण काय करणार, मनी होते तयांच्या आमुचे कोण काय करणार, आपुल्याच दावणीला बांधल्याले हे सगळे लाचार. भ्रमाचा भोपळा तयांचा कसा फोडिला आम्ही, भ्रमाचा भोपळा तयांचा कसा फोडिला आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही. जाती जातीत माणसा माणसात पाडुनी उभी फूट, 15 वरीस महाराष्ट्राची केली तयांनी लूट. अति करणारायची कशी केली माती आम्ही, अति करणारायची कशी केली माती आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही. शेती गेली स्वप्न भंगले जगून आता फायदा काय, जळत्या सरणावरती आता आसू ढाळेल काळी माय. विदर्भाच्या शेतकऱ्याची कशी दखल घेतली आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही. सत्ताच आपली मालमत्ता आपण सारे भाऊ भाऊ, सत्ताच आपली मालमत्ता आपण सारे भाऊ भाऊ, आज आम्ही तर उद्या तुम्ही अर्धे अर्धे वाटून खाऊ. गर्वाचे घर खाली तयांचे कसे केले आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही. भ्रष्टाचार घोटाळ्यांचा नंगा नाच होता सुरू, भ्रष्टाचार घोटाळ्यांचा नंगा नाच होता सुरू, तरी निर्लज्ज म्हणत्यात आम्हीच खरी जनसेवा करू. घराणेशाहीचे पंख छाटण्या शस्त्र मतदानाचे वापरिले आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही. ताणून ताणून तुटली अखेर जमला नाही मेळ, ताणून ताणून तुटली अखेर जमला नाही मेळ, खाऊ खाऊ माजलेल्यांसाठीच हाय नियतीचा न कळत खेळ. भ्रष्ट जातीयवादी दहशतखोरांना कसा धडा शिकविला आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही, आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही. भूमीत महाराष्ट्राच्या परखड विचारांचे झाले अनेक संत, शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर होऊन गेले महान विचारवंत. तयांच्या विचारांना पूज्य मानिले आम्ही. आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही. आज खरा महाराष्ट्राचा इतिहास घडविला आम्ही. धन्यवाद मित्रांनो.